पुण्यामध्ये ग्रॅव्हिटी ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर मिहीर कुलकर्णी यांनी दिवाळीनिमित्त खास दिल्लीच्या रामलीलेचं आयोजन केलं होतं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या आयुष्यातले बरेच गुण प्रभू श्रीराम यांच्याकडूनच घेतले आहेत, अशी प्रतिक्रिया मिहीर कुलकर्णी यांनी दिली आणि कार्यक्रमाला दिलेल्या मार्गदर्शनाबद्दल त्यांचे आभार सुद्धा मानले. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, ज्येष्ठ कायदेतज्ज्ञ आणि खासदार उज्ज्वल निकम, खासदार मेधा कुलकर्णी या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. रामभक्तांनीही कार्यक्रमासाठी हजारोंच्या संख्येनं गर्दी केली होती. यावेळेस डॉक्टर मिहीर कुलकर्णी यांनी आपण सर्वांनी प्रभू रामासारखं सत्य बोलूया आणि समाजामध्ये प्रेम आणि शांतता निर्माण करूया असं आवाहन सर्वांना केलंय. तर पुण्यामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाचं मुख्यमंत्र्यांनी कौतुक सुद्धा केलंय. रामलीलेचं आयोजन हे पुण्यामध्ये केलं होतं. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं पुणेकरांनी गर्दी केली होती.
पुण्यामध्ये पहिल्यांदी अ, दिल्लीची रामलीला आज आम्ही आयोजित केलेली आहे. त्याच्यातनं सनातन धर्म पसरवण्याचा आणि अ, एक पुढच्या पिढीला एक अ, आपल्या सनातन धर्माचा आणि अ, रामांच्या रामायणाचा एक नॉलेज मिळावं ही आमची त्याच्या मागची भावना आहे.
आज ग्रॅव्हिटी फाउंडेशनचे अ, मिहीरजी कुलकर्णी यांनी पुण्यामध्ये गणेश कला क्रीडामध्ये जो रामलीलाचा अद्भुत कार्यक्रम आयोजित केला होता, अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद नागरिकांचा मिळाला. दिल्लीमध्ये स्थित असलेलं असं हे कलाकारांचं मंडळ या ठिकाणी दिल्लीच्या पद्धतीने रामलीला इथे सादर करते आणि पुणेकरांना त्याचा लाभ अ, मिहीरजी कुलकर्णी यांच्यामुळे घेता आला. मी मिहीरजींचं मनापासून अभिनंदन करते.